सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. नवरात्राची आज तिसरी माळ आणि आजचं दुर्गेचं रूप जे आहे ते म्हणजे चंद्रघंटा. चंद्रघंटा ही तिसरी माळेचं तिचं रूप आहे. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. पिंडज प्रवरारूढांड कोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता. चंद्रघंटा हे देवी पार्वतीचं विवाहित रूप आहे. पहिलं रूप होतं कुमारिकेचं, शैलपुत्री. दुसरं रूप होतं जी विवाहोत्सुक आहे, जिला शिवाचीच फक्त शिवाशीच विवाह करायचा आहे अशा तरुणीचं, ब्रह्मचारिणीचं. आणि तिसरं रूप आहे जी शिवाशी तिचा विवाह झालेला आहे असं तिचं रूप आहे, नवविवाहितेचं. म्हणजे एका तरुण मुलीच्या आयुष्यामध्ये जे काही रूपं असतात, मुलीच्या जन्माला आल्यापासून तिची जी रूपं असतात, कुमारी, मग त्याच्यानंतर विवाहोत्सुक आणि आता विवाह झालेली, तर हे देवी पार्वतीचं विवाहित असं रूप आहे. मी जसं सांगितलं तसं प्रत्येकाच्या आयुष्यात येणारी ही रूपं आहेत नवदुर्गेची, जी मी रोज सांगणार आहे. आणि आजचं हे जे आहे ते तिसरं रूप आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीने चंद्राच्या आकाराचं गंध आणि खाली घंटेसारखं असं कपाळावरती कुंकू लावलेलं दिसतं, म्हणून तिला चंद्रघंटा म्हणतात. आता बघा, आपल्या सनातन धर्मामध्ये विवाहानंतर कपाळावरच्या कुंकवाला खूप जास्त महत्त्व आहे. सहावं चक्र अर्थात तुमच्यामध्ये असणाऱ्या असीमित अशा क्षमता आणि आंतरिक शक्ती हे या कपाळावर थेट भुवयांच्या मध्यभागी स्थित आहे आणि म्हणून तिथे कुंकू लावलं जातं. योगविज्ञानाच्या दृष्टीने कुंकवाचा संबंध थेट आपल्या मनाशी जोडला गेलेला आहे. आज्ञाचक्र महिलांच्या मनाला नियंत्रित करत असते. जेव्हा आज्ञाचक्रावर दबाव पडतो तेव्हा मन एकाग्र केलं जातं. आज्ञाचक्रावर स्त्रिया कुंकू लावतात, त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहण्यास मदत होते. आता कसं आहे ना, स्त्रीला एवढी व्यवधानं असतात की तिला एकाग्र मन करणं आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे तिचे हे जे कुंकू लावण्याची जी आपल्याकडे पद्धत आहे, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये जे सांगितलेलं आहे, तर त्याचं महत्त्व हे आहे. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून कपाळाच्या मध्यभागी पायनल ग्रंथी असते. टिकली लावताना दाब आल्याने ही ग्रंथी वेगाने काम करते आणि त्यामुळे मन शांत होते, कामात एकाग्रता वाढते आणि यासोबतच राग आणि तणावही कमी होतो. अर्थात कसं आहे ना की पूर्वी मेण लावायचे आणि मेण लावताना तिथे दाब पडायचा कपाळावरती, ते जास्त प्रभावी होतं ते जे होतं ते, पण तिथे दाब पडणं हा जास्त भाग महत्त्वाचा आहे. आता पुन्हा इथे मग म्हणाल की मग सगळं स्त्रियांनीच सहन करायचा का, रागही कमी करायचा, तणावही स्त्रीनीच तर काय आहे ना की स्त्रीची क्षमता जास्त आहे आणि असं म्हटलं जातं की घरातली स्त्री जर खंबीर असेल तर तुमचं घर पूर्णपणे सुचारू रूपाने चालण्यासाठी, सुरळीतपणे चालण्यासाठी, घराला घरपण जे आपण म्हणतो ते राहण्यासाठी एका स्त्रीचा सहभाग असणं आणि घरातली स्त्री हुशार असणं, सर्वार्थाने मानसिकदृष्ट्या सक्षम असणं, शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं फार आवश्यक असतं. आणि म्हणून स्त्रीने कुंकू लावायचे, कारण स्त्रीच घर सांभाळणारी असते, पूर्ण घराला घरपण देणारी ही स्त्रीच असते. आणि त्याच्यामुळे कामं, इथे मी कामाच्या बाबतीत काही बोलत नाही. आता मुली नोकरी करतात त्यामुळे मुलांनाही कामं मुलांनीही केलीच पाहिजेत. मी फक्त कामाचं नाही आहे म्हणत आहे, तर घरामध्ये कुठलीही जर अचानक अशी सिच्युएशन आली तर त्यातून बाहेर पडण्यासाठी मला वाटतं की स्त्रीची जी ती खंबीरता असते ती जास्त उपयोगाला येते. आता चंद्राचा संबंध मानवी मनाशी जोडलेला आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात, म्हणजे आपल्या डोक्यात कितीही विचार असू देत, तुम्ही प्रयोग करून बघा. तुम्ही मंदिरात गेलात आणि डोक्यामध्ये आपण जाताना काहीतरी असतं की आता जाताना मला भाजी घेऊन जायची आहे किंवा अजून ऑफिसमध्ये आज हेच झालं किंवा घरी काहीतरी अमकीच कटकट झाली, असं झालं, काय झाली, आपण त्रासलेले असतो, काहीतरी असतं, डोक्यात प्रचंड विचार चालू असतात. आपण जातो, नादातच जातो आणि घंटा वाजवतो आणि तो आवाज आला की आपण त्या क्षणी, त्या क्षणापुरते तरी मनातले सगळे विचार आपले निघून जातात, आपण तिथे एकाग्र होतो आणि त्याच्यामुळे ते चित्त एकाग्र होण्यासाठी जे आहे ते घंटेचा खूप जास्त उपयोग होतो. चंद्राच्या कलाप्रमाणे मन देखील सतत अंकुचित प्रसारित होत असते. थोडक्यात अंकुचित प्रसारित म्हणजे काय, ती चंचल असते आणि त्या मनाला एकाग्र करण्याचं काम चंद्रघंटा कुंकू करत असते. ज्या ठिकाणी टिकली लावली जाते त्या ठिकाणाहून कानाशी संबंधित मज्जातंतूही जाते आणि त्या ज्याच्या दाबामुळे ऐकण्याची क्षमता वाढत असल्याचं सांगण्यात येतं. देवीच्या या रूपाच्या नामोच्चार मात्रेही आपलं मन सजग होऊन नियंत्रणात येतं, चंचलता कमी होते आणि त्याच्यामुळे चंद्रघंटा देवीची पूजा करावी असं म्हणतात.
घंटा वाजवताना जो मोठा आवाज येतो तो शरीरातील सातही चक्र त्याच्यामुळे सक्रिय होतात आणि मेंदूमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याच्यामुळे सगळे नकारात्मक विचार निघून जातात आणि म्हणून एकाग्र मन होण्यासाठी मदत होते. जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व खूप जास्त आकर्षक बनते. चंद्रघंटा ही मनाच्या या आकर्षकतेचं प्रतीक आहे आणि तिचा वर्ण आकर्षक असा स्वर्णिम आहे. बघा, आपल्या पोथ्या पुराणांमध्ये फक्त शारीरिक सौंदर्याला महत्त्व दिलेलं नाही आहे, मनाचं सौंदर्य किती आवश्यक आहे आणि तुमचं मन सक्षम सुंदर असलं पाहिजे ह्याच्यासाठी किती जास्त विचार केलेला आहे. आपण हे आता हे जे म्हणतो की पोथ्या पुराणांमध्ये काय आहे ते काय सांगितलेलं आहे, वेदपुराणांमध्ये काय आहे, तर आपल्याला घेता येत नाही हा आपला करंटेपणा आहे. हे आपल्याला घेता आलं पाहिजे. चंद्रघंटे घंटा जी आहे ती फक्त दिसण्यालाच आकर्षक नाही आहे, तर तिचं मनही तितकं आकर्षक आहे आणि म्हणून ती जास्त सुंदर दिसतीये. आता पूजेमुळे कुंडलीत मंगळ मजबूत होतो अशी धारणा आहे. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी पडणार नाही की प्रत्येकाचा ज्याचा त्याचा विश्वास आहे, पण ज्या काही मान्यता आहेत त्या सांगण्याचा माझा इथे प्रयत्न आहे आणि ते असंच असेल असाही दावा मी अजिबात करत नाही, कारण हा प्रत्येकाच्या विश्वासाचा प्रश्न आहे. पण प्रत्येक गोष्ट आपल्याकडे कुठलीही गोष्ट विनाकारण सांगितलेली नाही याबद्दल मात्र माझं ठाम मत आहे. पत्रिका पाहावी न पाहावी, भविष्य पाहावं न पाहावं, ज्योतिष हे शास्त्र आहे नाही, या सगळ्या वादात पडायचं नाही. पण चंद्रघंटा घंटेचा जो संबंध आहे तो तिथे येतोय म्हणून मी ही सगळी माहिती तुम्हाला देते. असं म्हणतात की कुंडलीत जर तुमचा मंगळ बाधित असेल, अशुभ असेल तर ती व्यक्ती अतिशय क्रोधी किंवा चिडचिड्या स्वभावाची होते. अशुभ मंगल दुर्घटनांचंही कारण बनतो, अनेक रोग मागे लागतात. मंगल दूषित असेल तर व्यक्ती पुढे जाण्याचा कितीही तिने प्रयत्न केला तरी काही ना काहीतरी तिला अडचणी येतात असं म्हणतात. चंद्रघंटा देवीची पूजा केली तर लाभ मिळतो अशी एक मान्यता आहे. ह्या सगळ्यात मला काय वाटतं माहिती आहे का, की माणूस जेव्हा हताश झालेला असतो आणि ते मंगळ बाधित झाल्यामुळे असेल नसेल जे काय असेल, पण जर चंद्रघंटा देवीची मी पूजा केली आणि त्याच्यामुळे मला लाभ मिळणार आहे ही दृढ विश्वास ठेवून त्याने जर पूजा केली तर तुम्हाला जर काहीच मार्ग दिसत नसेल तर तो मार्ग नक्की दिसेल आणि यश नक्की मिळेल. चंद्रशूर अर्थात चंद्रिका ही अर्थात हळीव चंद्रघंटा देवीचं आयुर्वेदातलं रूप आहे. वजन कमी करण्यास मदत करण्यापासून ते प्रतिकारशक्ती वाढवणे, बद्धकोष्ठतेवर उपचार करणे, महिलांसाठी ते गर्भधारणेसाठी आणि स्तनपान करण्यासाठी करवण्याच्या स्तनाच्या कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी आणि मासिक पाळीचे नियमन करण्यासाठी अत्यंत चांगले आहे. बघा, म्हणजे मी जे सांगतेय की आयुर्वेदातली जी वनस्पती आहे तर तिचा जो स्वभाव आहे, तिचा जो गुणधर्म आहे तो चंद्रघंटा देवीच्या पूरक आहेत. म्हणजे ह्या ज्या नवदुर्गा आहेत, वनस्पतींना सुद्धा जे नवदुर्गा म्हणलं जातं तर ते किती पूरक आहे ह्या सगळ्यासाठी. आता तिचं वाहन बदललंय बरं का. चंद्रघंटेचं वाहन आहे सिंह आणि तिचा आवडता रंग आहे लाल. तिला लाल फूल वाहिलं तरी चालतं. आता ती नवविवाहिता आहे, त्यामुळे तिचं बाह्य सौंदर्यसुद्धा लाल रंगाने जास्तीत जास्त खुलून येणार आहे. प्रसन्न चित्त तिचं राहणार आहे. आणि सिंह अशासाठी की सिंह लग्नानंतरचं पहिलं जे ती कुमारी असताना किंवा विवाहिता होण्याच्या आधीचं जे तिचं मृदुता होती ती कुठेतरी कमी झाल्याची दिसते बघा तुम्ही. आता तिचं वाहन आहे सिंह आणि सिंहावर ती आरूढ झालेली आहे. तेवढी ती सक्षम बनलेली आहे, तिने बनणं अपेक्षित आहे. तर हे झालं चंद्रघंटा देवीचं रूप मी तुम्हाला सांगितलं. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अर्थातच विसरू नका आणि भाग लाईक करायला, कमेंट करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या भागात नवीन रूपासह.